बरे की उलट आमच्या दारात बघा, आमच्या या रस्त्याने बाळूमामाची बकरी येणार आहेत म्हणून ही आपण अशी भांडी पाण्याने भरून ठेवली किंवा एखाद्या बकऱ्याला जर तहान लागली तर बाबा जाता जाता पाणी पिईल. बघा, आज काराटी गावामध्ये त्यांना वाजत गाजत मस्त असं आणलेलं आहे. आता 4-5 दिवस इथं थांबतील बकरी, तेवढीच आपल्या हातून काही थोडीफार सेवा म्हणून ही पाण्याची सोय आपण केलेली आहे. हो, कुठल्या लाव का हिला?
ए, ती वटी बांधून दे की.
अगो बाई, अरे अरे ऐका की, बघा की.
तशी नाही, ती वटी साईडला तिथं थांबा.
थांबू का?
ते वटी बांधायला.
बरं बरं, असं तिथं ठेवा.
अक्षय, ती वटी बांध.
मोठी बाब
त्यांची इच्छा नाही पाणी प्यायची.
का बरं एवढा?
या इकडे मावशी, तुम्हाला ओटी बांधून देतो.
इथं इथं इथं.
सोशल मीडियावर लई आहेत काय मावशी?
मावशींचा चॅनल आहे सोशल मीडिया.
होय का?
मग युट्यूबला Rupali Lonkar.
कोणता हो?
तुमच्या तांदूळ टाका, तुमच्या हाताने.
टाकू का? बघा.
हे सोने.
ए बाळांनो, पाया पडा, चला ती चप्पल काढा, पाया पड ना
एक मिनिट.
मी घेऊन आलाय ओय.
इथं देवबाप्पाच्या. ए देवबाप्पाच्या पाया पडा, चला दादा ये.
त्याला परत कसा लागेल?
सोनील नाही, सोनील कुठली?
चप्पल काढ. थांब, राहून दे, राहून दे, राहून दे.
नाही, मी नाही धरणार. अक्षय धर.
काय करायचं?
बांधा किती या गळ्यात?
गळ्यात बांधा.
गळ्यात बांधायची.
तुमची काय इच्छा असली ती उजव्या कानात बोला.
मम्मी टाक बोलून सगळं.
लक्ष ठेव सगळ्या बरोबर, आम्हाला पण ठेव. हाय आम्ही सुखीचे हाय की नाही? काय पाहिजे, समाधानी असल्यावर सगळं सुखी असतं.
समाधान पाहिजे.
सुखी. त्या देवाला माहिती की काय लागणार आहे ती.
व्ह्यूज ही वाढू द्या सांगा.
आ आ
व्ह्यूज ही वाढू द्या.
व्ह्यूज वाढू द्या म्हणते.
ते म्हणे नाही चालले.
ते मारतील का हो? नाही ना? देवापासून. किती आहेत बकरी ही?
आज बघा.
आ म्हणजे इकडं फक्त एवढाच कळप आहे का?
आज बघा.
एवढीच आहेत का अजून आहेत जास्त?
आहेत की.
किती आहेत म्हणजे असे?
इकडून आले तर 2-3 खंड, तिकडून गेले 2-3 खंड.
अजून येणार आहेत का? बर बर.
काय तिकडून गेले तर तशीच काय इकडून आले.
रस्त्याने का? बर बर. एवढी बकरी होती पण खूप अशी शांत आणि एकदम भारी होती अशी. देवाला आपण प्रार्थना करू की सर्वांना सुखी ठेव, व्यवस्थित सर्व माणसांना सुखसमृद्धी लाभो. आपला हा छोटासा व्हिडिओ तुम्ही पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून खूप खूप धन्यवाद. ह्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.